नमस्कार मंडळी, मी धनश्री तुम्हा सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. मंडळी, आज आपण जाणून घेणार आहोत पिंपळाच्या झाडाचे महत्त्व. आपल्या हिंदू धर्मामध्ये pipal vruksha पवित्र मानला जातो. यात भगवान विष्णू आणि अन्य देवी देवतांचे वास असल्याचं सांगितलं जातं. pipal vruksha पक्ष्यांच्या विष्ठेतून भिंतीवर उगवतं, तसेच तग धरून राहतं आणि मग ते काढायचं कसं हा प्रश्न आपल्याला पडतो. वास्तुशास्त्रानुसार pipal vruksha घराच्या भिंतीवर असणं चांगलं मानलं जात नाही. यामुळे कौटुंबिक अडचणींना सामोरं जावं लागू शकतं. मंडळी, दुसरं कारण म्हणजे pipal vruksha भिंतीवर उगवला तर वास्तू खराब होते. त्याची मूळ खोलवर रुततात आणि भिंतीला तडे जातात. ज्योतिषशास्त्रानुसार pipal vruksha भिंतीवरून काढताना विधिपूर्वक पूजा करावी, तसेच 45 दिवस पूजा करावी आणि रोज जल अर्पण करावं. मंडळी, ज्योतिषशास्त्रानुसार pipal vruksha काढण्यापूर्वी भगवान विष्णूंचा जप करावा आणि नमस्कार करावा. pipal vruksha रविवारी काढून दुसरीकडे लावणं शक्य असेल तर लावावं. तर अशी ही छोटीशी थोडक्यात माहिती मी तुम्हासमोर घेऊन आलेली आहे. जर तुमच्याकडे भिंतीवरती हे पिंपळाचं वृक्ष उगवलेलं असेल तर अशा पद्धतीने तुम्ही काढून ते दुसरीकडे लावू शकता. चला तर मग मंडळी, आजची ही माहिती तुम्हाला कशी वाटली मला नक्की कमेंटमध्ये कळवा आणि आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. त्याचबरोबर आपल्या मित्रमैत्रिणींशी शेअर करायला देखील विसरू नका. त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब देखील नक्की करा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.